महाड येथे अल्पवयीन मुलीला लग्नाचा आमिष दाखवून लैंगिक अत्याचार, आरोपीवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. चंद्रपूरचे अध्यक्ष आमदार किशोर झोडगेवार भाजपात प्रवेश करणार, कमळ चिन्हावर लढणार निवडणूक. बीड येथे भाजप नेते मोहन जगताप यांचा निवडणूक लढण्याचा निर्णय.
सांगती.
भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची यवतमाळ वणी विधानसभेचा आढावा बैठक, कार्यकर्त्यांना मोठ्या मताधिक्याचा तयारीचा सल्ला. रिपाईनं विधानसभा निवडणुकीसाठी 12 जागांची केली मागणी, लोकसभा निवडणुकीत जागा न मागता प्रचार केला. भंडाऱ्यात ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचा मेळावा, निष्ठावानांना डावलल्यास गंभीर परिणाम. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा या आठवड्यात गोंदिया, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ जिल्ह्यात होणार. गडचिरोली काँग्रेस कमिटी आलापल्लीतील कार्यकर्ता मेळाव्यामध्ये वडेट्टीवार यांची उपस्थिती. हरियाणा येथे राहुल गांधींची विजय संकल्प यात्रा सुरू, प्रियंका गांधींचीही उपस्थिती. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना सभा दरम्यान चक्कर, मोदींना सत्तेवरून हटवल्याशिवाय मरणार नाही, खरगेंचं वक्तव्य. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.